फायनली आम्ही दर्शन वगैरे केलं, काहीच गर्दी नाही आहे, एकदम छान असं दर्शन झालेलं आहे, खूप मस्त वाटलं, मन एकदम प्रसन्न झालं आणि सगळा थकवा निघून गेलेला आहे मंदिरा. नमस्कार मित्रांनो, तेजआवी व्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
Good morning.
Good morning. आम्ही आत्ता निघालो आहे यमुनोत्रीला जाण्यासाठी.
यमुनोत्रीच्या दर्शनासाठी.
आता वाजले 3, आम्ही निघतोय आता जाण्यासाठी. एक दोन लोक येते अजून, 2-3 जण, आम्ही निघणार आहे.
रेडी झालोय आम्ही मस्त.
आत्ता अंधार आहे, सकाळी जेव्हा उजेड पडेल ना त्यावेळेस सर्व नजारा इतके छान दिसणार आहे आपल्याला. बर्फ तर चालायला सुरुवात केली आम्ही. आता अंधार तर आहेच अजून, तर चालू आहे आता हळूहळू चालू, शाहू सोबत हळूहळू हळू चालत राहायचं, जास्त घाई नाही करायची चालायला. आणि थोडे पुढे गेल्यावरती एक कमान लागेल, खरा ट्रेक तिथनं सुरुवात होतो 6 किलोमीटरचा. हे गावागावात तर पहिला रस्ता जातो आणि पुढे गेल्यानंतर वेगळा ट्रॅक चालू होतो, तिथनं वर 6 किलोमीटर चालत जावं लागतं. हे बाकी जे चालले आमच्यासोबतच्या घोड्यांवरती, आम्ही येतोय पायी पायीच. तुम्हाला बोललो होतो ना, इथनं जिथनं कमान लागणार तिथनं ट्रेक चालू होतो खरं म्हणजे. इथनं आता ट्रेक चालू झालेला आहे. चला, हे दुसरी कमान लागलेली आहे इकडे, क्षेत्रपाळ. आणि वरती बघा बर्फ दिसतच असेल. आले हळूहळू सगळे, बाकीचे गेले वर. ही मम्मी, मम्मी आली. मम्मी येते चालता का घोड्याने जाती? उजेड पडलाय, छान नजारे दिसत आहे, सर्वीकडे हिरवळ हिरवळ पसरलेली आहे. चढाई खूप अवघड आहे, स्ट्रेट आहे डायरेक्ट, वाटतं तेवढं सोपं नाही आहे. एक ब्रिज लागलेला आता नदी क्रॉसिंगवरती, इकडं नदी नाही काय ते व्हायरल होतच. बर्फ थोडाच राहिला, बाकी गेला आहे सर्व वितळून एकदम टोका टोकाला राहिला. आता वरती गेल्यावरती बघू आपण. बसलोय जरा 2 मिनटं रिलॅक्स होतो, जरा पाय मोकळे करून घेतो आम्ही. चढाई जरा जास्तच आहे इकडे आणि असं फास्ट नाही चालायचं, फास्ट चाललं की पायांना जरा जास्तच कळ लागते ना, तर जरा स्लो स्लो थांबत थांबत चालायचं, काय घाई नसते, हळूहळू चालायचं.
दम लागतो बाबा.
चढाई पूर्ण अशी आहे, काही ठिकाणी त्याच्यापेक्षा जास्त आहे.
उलट अशी चढाई चालते पायऱ्या.
आणि पायऱ्या पण खूप आहे. आता हे सपाटी वाटते पण बऱ्याच ठिकाणी पायऱ्या आणि पायऱ्यांची हाईट पण खूप जास्त आहे. सगळे गब्बू गब्बू कुत्रे इकडे.
आले आता थोडंच राहिलेलं आहे, 1-1.5 किलोमीटर राहिलेलं आहे. पण ते 1-1.5 किलोमीटर असं आठवतंय ना, भयंकर एकदम गंभीर आहे.
सारखा ब्रेक घेतोय आम्ही, कारण की त्यांनी
थांबून थांबूनच चालावं लागतं, कारण ऑप्शनच नाही दुसरा, चालू शकतच नाही.
दिलेलंच आहे तसं की लिहिलेलंच आहे, बोर्ड लिहिलेलं आहे की हळूहळू चला.
हां, आणि इन्स्ट्रक्शन पण लिहिलेले आहे त्यांनी की थांबत थांबत चला तुम्ही, जास्त घाई करू नका, घाई केल्याने तुम्ही जास्त दमाल आणि तुम्हाला त्रास होणार, श्वास घ्यायला त्रास होतोय.
श्वास घेण्यासाठी त्रास होतो.
येताना थोडासा कापूर वगैरे भीमसेने ठेवत चला, खूप कामी पडतो तो.
आम्हाला नेमकं सर्दी झाली म्हणून श्वास घ्यायला त्रास होतोय
हां, थोडं वातावरण आणि पाण्यात बदलामुळे थोडं सर्दी झाल्यामुळे ना थोडंसं ना चालायला, सर्दीमुळे चालायला थोडीशी अडचण येऊ राहिली.
थंडीमुळे.
तर तुम्ही थोडीशी काळजी घ्या, थोडं मेडिसिन वगैरे सगळ्या गोष्टी ठेवा प्रॉपर. आणि काय नाही, लोकांच्या याच्यावरती विश्वास ठेवू नका. तुम्हाला वाटलं चालू शकता तुम्ही तर चला, अन्य वाटलं तर मग अर्ध्यातनं पण तुम्हाला घोडे खेचर भेटता तर तुम्ही करू शकता, काय अडचण नाही आहे.
घोडे भेटतात.
आम्ही आता एक ठिकाणी थांबलो आहे, जरा कॉफी वगैरे घेऊ म्हटलं. 40 रुपयाला कॉफी आहे एक, काय नाही वरती इतके लोक म्हणजे मेहनत करून आणताना तर 40 रुपये काय वाटत नाही. खाली अशी पण 20-30 रुपयाला भेटतेच आणि आपण पितोच.
भैया कितना किलोमीटर बाकी है अभी?
1.5 किलोमीटर और, अच्छा ठीक आहे. अवघड रस्ता आता पार केला आम्ही. आता इथे जे कॉफी घेतली त्यांना विचारलं आहे, कॉफी घेतली आम्ही आता इथं घेतोय, म्हणजे ते बोलले की अवघड जो रस्ता होता पायऱ्यांचा तो संपला, आता इथून एकदम म्हणजे चांगला रस्ता चालू झालेला आहे आणि तिथनं 1.5 किलोमीटर बाकी आहे अजून. श्री कालभैरव बाबांच्या मंदिरापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. तर इथनं 1 किलोमीटर अजून बाकी आहे. जय श्री कालभैरव. ते पोचली आहे. मी चाललो आता हळूहळू. मंदिरात थांबलो होतो दर्शन घेण्यासाठी. कालभैरव मंदिर. आवाज पण निघत नाही, थंडी वाढत चालली हळूहळू वरती जसं जसं चाललं आहे तशी तशी थंडी पण वाढत चालली आहे. चला जवळजवळ आलंच आहे आत्ता, समोर जरा दिसतंय मंदिर.
जाओ भैया.
जाता जय माता की. इतके छान नजारे आहे, झरणे पडताय, खूप उंच डोंगर आहे, बर्फ खूप वरती आहे. श्रीराम जय राम जय भोले महादेव, जय गंगा मैया.
बम बम हर हर. चलो मंदिर आ गए, मंजिल पे पोहोच गए हम.
मंदिरापर्यंत पोहोचलोच आहे आता आम्ही, दिसतंय आम्हाला मंदिर इथनं.
आम्हाला उतार लागला आणि मंदिर दिसतं, डायरेक्ट थकवा गायब झाला.
थकवा गायब झाला आता, उतार लागला, मंदिर पण दिसलंय. अभिमानचं दर्शन झालंय, आता आम्ही जातो.
बम बम.
थांबला असता ना, थांबला असता ना आमच्यासाठी.
नाही जा
ठीक आहे, चला आराम कर, बाय. मम्मीला भेट, मम्मीला भेट, माझ्या मम्मीला भेट. हा चालेल.
आम्ही खूप मागे.
आणि मागे पुढे होणार, सोबत होणारच नाहीये दर्शन. बाय, आलो आम्ही.
चला, फायनली आम्ही एकदम जवळ येऊन पोहोचले मंदिराच्या. मंदिर दिसायला सुरुवात झालेली आहे आणि Yamnotri धाम में आपका स्वागत आहे असे बोर्ड पण लागलेले आहे इथं बघा. काय नाही, आरामात चालत चालत यायचं, जास्त काही नाही आहे अवघड. थोडं थोडं हळूहळू यायचं, पाणी वगैरे पीत पीत यायचं आणि थोडंसं नाश्ता वगैरे काय असेल करत चला, बिस्किट वगैरे खात खात चालायचं. स्टॉप. तर आता जसजसं जवळ येते तसं तसं उत्सुकता एकदम वाढते आमची, एकदम भारी वाटते. आता थकवा सगळा दूर झालेला आहे. तेजस्वीला त्यांची मैत्रीण भेटली. ह्या पायऱ्या आपण उतरून जेव्हा येतो रजिस्ट्रेशनवरती चेक करता, रजिस्ट्रेशन सगळ्यांनी झेरॉक्स काढून आणत चला. आणि हा रस्ता एक खालती जातो आणि एक रस्ता आहे पूजाचे साहित्य जे लावलेले आहे तिथनं एक रस्ता इकडे जातो, तिकडे मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. खालती रजिस्ट्रेशन चेक नाही करत, मंदिराजवळ आल्यावर रजिस्ट्रेशन चेक करता. आणि जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नसेल तर तुम्ही जेवढं चालत आलात पायी ते तुमचं सगळं वाया जाणार, तुम्हाला ते आतमध्ये सोडणारच नाही. त्याच्यामुळे रजिस्ट्रेशन सोबत ठेवाच. हे बघा, आम्हाला आजीन ते भेटले. बघा, जय गंगा मैया की जय, यमुना माता की जय. कसं झालं आत्या दर्शन, कसं वाटलं? आम्हाला खूप मजा आली. 1 2 का 4, 1 2 का 4 करत करत आम्ही आलोय.
सुंदर काहीच नाही.
हा, स्वर्ग विनाकारण याला देवभूमी आणि स्वर्गभूमी म्हणत नाही.
काहीच नाही. खूप लांब आहे, लांब आहे. आणि आयुष्यात एकदा तरी इथे यावं.
हा, आयुष्यात रोज एक पोळी कमी खा, पैसे साचवा, पण इकडे या.
खरंच आहे, खूप भारी दर्शन. परत असं दर्शन होणे नाही आणि आमच्या जोडीने दर्शन झालेलं आहे.
हा
जाऊबाई माझे बरोबर आहे, एकदम धन्यवाद.
हा, आमच्या आत्या आणि मामा.
सांगते ना पुढं. सून मुले भाऊजाई आहे, मुलगा आहे.
आम्ही कधी आलो असतो बेटा?
हे काय आत्ता झालं मामा, मजा आली ना?
वा वा, क्या बात है.
एकदम भारी.
आम्हाला मजा आली.
कसं वाटलं घोड्यावर?
एकदम भारी वाटलं, स्वर्गात स्वर्गात गेल्यासारखं
ठीक आहे,
स्वर्गात आल्यासारखं वाटतंय मस्त.
वाटलं.
चला मग पोहोचलो आम्ही फायनली मंदिराजवळ. बघा मंदिराचा नजारा, हे बघा इकडे मंदिर आहे. फायनली आम्ही दर्शन वगैरे केलं, काहीच गर्दी नाही आहे, एकदम छान असं दर्शन झालेलं आहे. खूप मस्त वाटलं, मन एकदम प्रसन्न झालं आणि सगळा थकवा निघून गेलेला आहे. मंदिरामध्ये आल्यानंतर सगळा थकवा निघून गेलाय. जय मा यमुना. यमुना नदीचा उगम आहे, आपण तिकडे पण जाणार आहे आता. काहीच नाही, धक्का नाही, बुक्की नाही, काही नाही, एकदम छान असं दर्शन होतं इथे. खालती कुंड आहे आणि एकदम मस्त नजारा आहे, एकदम भारी. वरती बर्फ आहे बघा, इकडे बर्फ, नदी वाहते ती वरनं. जय माता की.
झालं दर्शन. आता यमुना नदीचा उगम जिथे होतो ना, आपण तिकडे चाललो आहे. तिथलं आपण दर्शन वगैरे घेऊ आणि तीर्थ पण घेऊ. चला, यमुना नदीचा उगम आहे, वरनं येते आणि बघा इथनं आली वाहत. चला, झालं दर्शन. आम्ही आता निघालोय परतीच्या प्रवासाला पायी पायीच. बाकीचे येत्या मागणं, आम्ही तेजश्री आणि मी चाललोय. फार थंडी वाढली, फार हवा सुटली, हात डायरेक्ट आकडून गेलेले. आम्ही आता पटकन पळतोय उन्हामध्ये. ऊन वाढलंय ना थोडंसं, उन्हात जाऊ आता. खूप गर्दी वाढली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जेव्हा ट्रेक सुरू करायचा ना, लवकर सकाळी उठून लवकर करत जा. कुंडामध्ये आंघोळ केली तरी चालते. बघा गर्दी बघा, आम्ही सकाळी आलो तेव्हा काहीच गर्दी नव्हती. आता आम्हाला खाली उतरणं मुश्किल आहे. 3-1 वाजेपर्यंत ट्रेक चालू केला पाहिजे. आम्ही नेमके जॅकेट काढले आणि ऊन गेलंय, थंडी वाजायला लागली परत. <laughs> बघा बघा, कालभैरव मंदिर सकाळी आणि कालभैरव मंदिर आत्ता. खूपच गर्दी वाढलेली आहे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. लोंढेचे लोंढे येत आहे, उतरणाऱ्यांची पण गर्दी आणि चढणाऱ्यांची पण गर्दी. त्यामुळे दाखवता नाही आलं हे. बघा नजारा कसा आहे, बघा धबधबे पडताय. ही नदी आहे, ज्या नदीचा उगम आहे तीच नदी आहे यमुना नदी. Traffic jam. <laughs> आलो आम्ही सकाळच्या गेटजवळ. गावाचं नाव जानकी चट्टी, हनुमान चट्टी, जानकी चट्टी. हॉटेलला लागूनच नदी आहे, यमुना नदी. चला आता जेवायला चाललो आम्ही. जागोजागी डोंगर खचले असे, यमुनोत्रीला जायला पण डोंगर खचलेले होते.
चालू आहे आता बॅगा लोडिंग करण्याचं काम. आता आम्ही चाललो आहे गंगोत्रीला. थोडंसं रिलॅक्स करण्यासाठी थांबलेलो आहे. चहा वगैरे. आजूबाजूला झाडं इतके जबरदस्त आहे, जंगलं, रस्ते पण खूप छान आहे इकडे. घाट घाट रस्ते सर्व.
मस्त फ्रेश होऊन कॉफी. इतका छान नजारा आहे.
ऊन ऊन नाही जास्त, त्याच्यामुळे जरा व्यवस्थित नाही दिसत पण.
बाबा, हॅपी बर्थडे. पार्टी आहेत का? कोणाचा आहे अजून बर्थडे? मामांचा आहे का?
नाही, मामांचा वाढदिवस आहे.
मस्त गरमागरम मॅगी आली.
पहाडी मॅगी.
मॅगीचा आनंद घेतोय आम्ही. नीता भाभींची मॅगी खाऊन झाली.
शाहू खात.
कशी होती टेस्ट? इकडे आमचे शाहूदादा खातात. अभिमान दादांची पण खाऊन झाली. आता यांचा प्लॅन चालू आहे का फोटो काढायला जायचंय. नजाराच इतका छान आहे तर काय करणार. आम्हाला सकाळीच खायची होती चढताना, सॉरी उतरताना, पण खूप धूळ उडाली, खूप गर्दी पण झाली, मग आम्ही स्किप केली. डायरेक्ट इथे येऊन खातोय आता. उत्तर काशीच्या अलीकडे.
चहा प्यायला आलोय आम्ही आत्ता. चहाची मैफिल जमली आता इथं. बाबांचा वाढदिवस आहे आता. बाबा, हॅपी बर्थडे तुम्हाला बरं का. चहा पित आहे आता. इकडे जेवणाची तयारी चालू झालेली आहे. मामा, चहा घेतला का चहा?
हा, चहा घेतला. या, चहा प्यायला या.
बरं बरं. पक्ष्यांनी घरटं केलेलं आहे इथं. मस्त घिरट्या मारता इकडनं तिकडनं, एकदम मस्त. कसे बघता बघा ना बाबा एकामेका आपल्याकडं. मस्त रूम आहे. बाय. आम्ही आत्ता उत्तर काशीच्या इथे अथाळी म्हणून गाव आहे, तिथे थांबलेलो आहे. आता जेवणाची तयारी झालेली आहे, तर आपण जेवण वगैरे करून घेऊ आणि आजचा व्लॉग संपवू. बसलोय जेवायला, वाढताय आता. तेजश्री आहे, मम्मी आहे, शाहू आहे.